शिवजयंती झाली 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रात. तुमच्यापैकी किती लोकांनी एक व्हिडिओ पाहिली मला माहित नाही. 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रात शिवजयंती झाली. आम्ही अभिमानानं शिवजयंती साजरी केली. मोबाईलवरती एक व्हिडिओ आली, दोन बाजूला दोन डीजे, अनेक लहान लहान पोरं त्या डीजे वरती चुकीचे हातवारे करत अक्षरशः नाचत होती. माझा डीजेला विरोध नाही, माझा मिरवणुकीला विरोध नाही. शिवरायांची जयंती नाचून वाचून कशाही पद्धतीने साजरी करा, पण महाराजांच्या जयंतीला आम्ही डीजे लावतो. त्या डीजे वरती कोणती गाणं लावतो, डीजेला अजिबात विरोध नाही. अरे पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात 350 वर्षापूर्वीचा इतिहास आहे, महाराज 50 वर्ष जगले पण एकही बाई या स्वराज्यात नाचली नाही. त्या शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमात नको ती गाणी आम्ही लावतो आणि अश्लील नृत्य त्या जयंतीच्या कार्यक्रमात आम्ही करायला लागलो. याच्यासारखं दुसरं दुर्दैव काय? माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आम्ही शिवजयंती साजरी करतो, आम्ही महाराजांगत वेशभूषा परिधान करतो, महाराजांगत चंद्रकोर लावतो, महाराजांचा बॅनरवर फोटो छापतो, पण महाराजांचा बॅनरवरती फोटो आम्ही स्थान दिलं, पण छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही आमच्या हृदयात स्थान दिलं का? आम्ही महाराजांगत दिसायचा प्रयत्न करतो, पण महाराजांगत दिसण्यापेक्षा आम्ही महाराजांगत आहोत का, हा प्रश्न पोरांना कधीतरी स्वतःला विचारा. महाराजांवरती भाषण देणं सोपी गोष्ट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समोर बसून ऐकणं सोपी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की जय म्हणलं की तर त्याच्यावर सोपी गोष्ट आहे, पण छत्रपती शिवाजी महाराज आमच्या आचरणात आणणं अवघड गोष्ट आहे. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आमच्या आचरणात आणायचे, हा विचार आम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेऊन जायचा आहे.